शेतकऱ्यांसाठी दिवसभराच्या 10 मार्चच्या आजच्या आणि संध्याकाळच्या ठळक बातम्या. कांदा निर्यातीवर बंदी असताना भारत, UAE आणि बांगलादेशाला 64,400 टन कांदा पाठवणार. मुदतीत पीक कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना 6% व्याजानं भुदरंड. शेतकऱ्यांमध्ये संताप, तर सहकार विभागाने निर्णय मागे घ्यावा अन्यथा आंदोलन करणार. आज शेतकऱ्यांचा देशव्यापी रेल रोको, तर विविध राज्यामध्ये शेतकऱ्यांचा रास्ता रोको होणार. रेल रोको आंदोलनानंतर पुढील दिशा आंदोलनाची ठरणार. नुकसान भरपाई न मिळाल्यास शेतकरी करणार महामार्ग जाम. शेतकरी झाले आता आक्रमक, जिल्हाधिकाऱ्यांना पाठवले निवेदन. कांदा निर्यातीवरील निर्बंध उठवण्याची शक्यता धूसर. कांदा उत्पादनामध्ये 47 लाख टनाची घट, तर फलोत्पादन 3552. यंदा 1,00,069 क्विंटल धान खरेदी, तर धानाला मिळाला चांगला भाव. शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण. वसमत तालुक्यातील शेकडो शेतकरी PM किसानच्या लाभापासून अजूनही वंचित. यंत्रणा उदासीन, शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर. सोयाबीन घरातच भाव वाढीस किती दिवस थांबणार? जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींकडून याबाबत चक्कारी शब्द नाही. शेतकरी मोठ्या प्रमाणात संकटात. उदगीर समितीमध्ये चिंचोची आवक सुरू झाली. 9 ते 12 हजार रुपयाचा भाव मिळत आहे, तर आवक वाढण्याची शक्यता. शेतकऱ्यांना मिळतोय अधिकचा भाव. हळदीला मिळाला दरवाढीची झळाळी, उत्पादकांमध्ये दिलासा, तर नवी हळद येऊ लागली विक्रीला, आवक वाढली, शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण. नुकसानीची पाहणी झाली, आता पंचनामे झाले, सात्वनी केले, आता बळीराजाचे डोळे लागले सरकारी मदतीकडे. अबकी बार गावनीय 2 उमेदवार, तर मराठा समाजाच्या निर्णयामुळे उडणार धांदल, तर अनेक पक्षाच्या समोर उभा राहणार मनोज जरांगे पाटलाचे उमेदवार. खरीपातील पीक विम्याचा लाभ मिळणार तरी कधी? आगार परिसरातील चित्र, शेतकऱ्यांना लागली प्रतीक्षा. 2 महिन्यामध्ये 5,500 घरकुलांना मंजुरी मिळाली, अर्ज केला का? आवास योजनेचा लाभार्थ्यांना लाभ, तर ग्रामपंचायत स्तरावर कामकाज जोरात. हरतीनंतर रण गावामध्ये धुडगूस, धान केले फस्त, शेतकरी आले जोरीस. पिंपळगाव विवरगाव परिसरामध्ये नुकसान बंदोबस्त करण्याची केली मागणी. बळीराजाचा 95% कापूस विक्री झाल्यानंतर भावामध्ये आली तेजी, तर अनेक शेतकऱ्यांचा कापूस विकल्यानंतर कापूस भावामध्ये आली तेजी. कांद्यावरील निर्यात बंदी कायम, NCLद्वारे करणार निर्यात, तर 3 लाखाऐवजी 50,000 मेट्रिक टन कांदा आता बांगलादेशाला जाणार.
आज बाजार समिती अकलूज या ठिकाणी लाल कांद्याला बाजारभाव मिळाला 2500 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण भाव घेतला 1800 रुपये प्रति क्विंटल. यंदा हापूस आंब्याची गोडी मुबलक चाखायला मिळणार, तर दररोज 1000 बॉक्सची आवक होणार. गतवर्षीपेक्षा यंदा आंब्याला भाव मिळणार.